डिलिव्हरीनंतर जास्त चेंज येतो तो म्हणजे आपल्या पोटाच्या शेपमध्ये. आणि हे जर तुम्ही काळजी घेतली ना तर तुम्ही पूर्वीसारखं तुमचं फ्लॅट मस्त स्लिम असं पोट करू शकता. फक्त तुम्हाला 4 गोष्टी करायच्या आहेत आणि ते कोणत्या आणि कशा, चला बघूयात.
डिलिव्हरी झाल्यानंतर प्रत्येक मैत्रिणीच्या मनामध्ये राहणारा प्रश्न म्हणजे माझं पोट वाढलंय, मला वात्या राहिल्या, आता यावर मी काय करू? नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. डिलिव्हरी तुमची सी-सेक्शन असो किंवा नॉर्मल, आपल्याला पोट आणि वात्या आपल्या काही चुकांमुळे राहतो. तर या चुका कोणत्या आहेत आणि त्याच आपण जर वेळच्या वेळी टाळल्या तर आपल्याला पोट वात्या बिलकुल राहणार नाहीत. आता ज्या मैत्रिणी प्रेग्नंट आहेत किंवा ज्या नुकत्याच डिलिव्हरी झालेल्या आहेत त्यांच्यासाठी हा अगदी हेल्पफुल व्हिडिओ आहे. आणि या जर टिप तुम्ही फॉलो केला तर तुम्हाला 100% वात्या राहणार नाही. तुमचं जसं जसं की तुम्ही प्रेग्नन्सीच्या अगोदर तुमचं जसं पोट होतं अगदी तसं नॉर्मल पोट होणार आहे. तर ते कसं, चला पाहूयात. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला टीप नंबर 1 करायची आहे, जी की डिलिव्हरी झाल्यानंतर आपण एक साधारणतः 8 दिवसानंतर बेल्ट वापरायला लागतो आणि हा बेल्ट आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायचा असतो. आता हा बेल्ट प्रत्येक मैत्रिणीला अवेलेबल होतो असं नाही किंवा प्रत्येक मैत्रिणीकडे हा बेल्ट असतो असंही नाही. तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय वापरायचा आहे.
डिलिव्हरी कोणत्याही प्रकारची असू द्या, c-सेक्शन असो किंवा नॉर्मल, तुम्हाला जर पोट नको असेल तर तुम्हाला ही टिप करावीच लागणार आहे. तुमच्याकडे जो बेल्ट आहे किंवा जो स्कार्फ आहे तर तो तुम्हाला झोपण्या अगोदर तुमच्या बिछाणावरती अंतरायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला झोपायचं आहे. आणि झोपूनच आपल्याला हा बेल्ट किंवा स्कार्फ आहे तो पोटाभोवती व्यवस्थित टाईट बांधून घ्यायचा आहे. आता हा बेल्ट कधीपासून बांधायला सुरुवात करायचा किंवा स्कार्फ आहे तो तुम्हाला साधारणतः 8 दिवस झाले की त्यानंतर तुम्ही 1.5 महिन्यापर्यंत किंवा 2 महिन्यापर्यंत हा तुमचा बेल्ट किंवा स्कार्फ बांधू शकता. व्यवस्थित पोटावरून पायावरून सुद्धा आपल्याला म्हणजे पोटाचा जो खालचा भाग आहे तिथून सुद्धा आपल्याला हा स्कार्फ किंवा बेल्ट पूर्ण बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून की डिलिव्हरी झाल्यानंतर पोट आपलं कंट्रोलमध्ये राहतं, पण जे खालचा भाग आहे पायाच्या साईडचा तर तो मोठा होतो, हे होऊ नये आपल्याला, म्हणून पोट आणि पायाचा साईडचा भाग आहे तो दोन्ही आपल्याला व्यवस्थित घट्ट बांधून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही उठू शकता, हालू शकता, फिरू शकता.
त्यानंतर नंबर 2, आपण डिलिव्हरी झाल्यानंतर जेवण जसं अगदी हळूहळू करतो ना तसंच आपल्याला पाणी सुद्धा अगदी हळूहळू प्यायचं आहे. पण पाणी पितानाची जी पोझिशन आहे ती कशी असावी ते सुद्धा बघूयात.
डिलिव्हरीमध्ये खाण्यापिण्याचे खूप सारे पथ्ये असतात, पण पाणी आहे ते आपल्याला कोमटच प्यावं लागतं आणि हे पाणी आपण गरम करून घ्यायचं, नंतर ते मस्त कोमट झालं की आपण पित असतो. आता आपल्या आजीपासून आपल्याला सांगितलं जातं की बाळंतीण बाईनं पाणी पिण्याची सुद्धा एक प्रोसेस आहे, ती कसंही नॉर्मलसारखं आपण उभं राहून किंवा घटघट असं पाणी पियचं नसतं, तुम्हाला चवड्यावरती बसायचं आहे आणि त्यानंतर पाणी हे हळूहळू प्यायचं आहे. आता माझी आजी होती ना तेव्हा सांगायची की बाळंतीण बाईने ना पाणी पिताना ती शोधून पिलं पाहिजे आणि बसताना असं बसायचं की तुमचं पोट आहे ते दोन्ही पायामध्ये चोरलं गेलं पाहिजे.
तरच त्याचा चांगल्या प्रकारे इफेक्ट जाणवतो. आणि मग आपल्याला पाणी हे हळूहळू पिचं आहे, अगदी घटघट पिचं नाही. तुम्ही तोंड लावून सुद्धा ग्लासला किंवा तांब्या जे आहे त्याच्यामध्ये पाणी पिऊ शकता, पण पाणी पिताना स्पीड आहे ते आपलं खूप कमी असायला हवं. अगदी लहान मुलं पितात ना अगदी त्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने या पोझिशनमध्ये आपल्याला पाणी प्यायचं आहे. आता डिलिव्हरीमध्ये आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टीचं तेव्हा महत्त्व कळत नाही, पण जेव्हा ह्या सर्व गोष्टी घडून जातात आणि आपल्याला पोट वात्या राहतो, अंग सुटतं, त्यावेळेसच आपल्याला कळतं की आपण काही खूप छोट्या छोट्या चुका केलेल्या आहेत. तर या होऊ नयेत. आता सध्या ज्या मैत्रिणी गरोदर आहेत किंवा ज्यांची नुकती डिलिव्हरी झालेली आहे तर त्यांनी या प्रोसेस खरंच पाळा आणि मग रिझल्ट बघा, तुम्हाला पोट वात्या बिलकुल राहणार नाही.
नंबर 3 आहे आपली झोपण्याची पोझिशन. आता बऱ्याच मैत्रिणींना यामध्ये थोडंसं नवल वाटत असेल, पण हो हे खरं आहे. कारण माझी आजी होती ना, जेव्हा माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीला तिनं इतकं स्ट्रिक्टली मला केलं होतं की साधारणतः 3 ते 3.5 महिने मी एका अंगावरती झोपू शकले नव्हते आणि त्यामुळेच मला दोन्हीही मुली होऊन सुद्धा आज पोट नाही, वात्या राहिलेला नाही.
डिलिव्हरीनंतर आपल्याला झोपताना अशाच पद्धतीने झोपायचं आहे की आपला जे चेहरा आहे ते वरती असावा, एका अंगावरती आपल्याला व्हायचं नाही. आता साधारणतः तुम्हाला 45 दिवस किंवा 2 महिने तर ही टेक्निक वापरायची आहे. आणि याचा दुसरा फायदा म्हणजे आपल्याला पोट तर राहत नाहीच, पण आणखी एक गोष्ट म्हणजे जेव्हा आपलं सी सेक्शन डिलिव्हरी होते, सिजर होतं, तर त्यावेळेस ना एका अंगावरती झोपलं का टाक्यांवरती थोडा ताणसुद्धा येतो. त्यामुळे ही पोझिशन बेस्ट पोझिशन आहे. आणि उठताना तुम्हाला ना एका अंगावरती होऊन उठायचं आहे, पण झोपताना एका अंगावरती बिलकुल व्हायचं नाही.
नंबर 4 आहे ही गोष्ट जी की मी सध्या तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये रिअली दाखवू शकत नाही, तर ती आहे की तुम्हाला वावडंग्या किंवा शापा जे आपल्या गावी भेटतं किंवा इथेही तुम्हाला सिटीमध्ये कोणते जैनचं दुकान वगैरे असतं किंवा जिथे तुम्हाला अशा प्रकारचे मसाल्याचे पदार्थ वगैरे मिळतात ना, तिथे विचारून बघा. त्याची धुरी घेणं खूप गरजेचं आहे, कारण त्या धुरीमध्ये वावडंग आणि शापाच्या धुरीमध्ये ना असे काही गुणधर्म असतात जे की आपल्या त्या श्वासामधून, आपल्या तोंडाच्या नाकाच्या श्वासामधून आतमध्ये जातात आणि आपल्याला अंग सुटत नाही. म्हणजे बऱ्याच मैत्रिणींचा असा प्रॉब्लेम असतो की डिलिव्हरी नंतर माझं अंग खूप फुगलेलं आहे. सी सेक्शन डिलिव्हरी नंतर तर हे प्रॉब्लेम खूप होतात, कारण आपण त्यावेळेस काही गोष्टींची काळजी घेतलेली नसतं आणि हे नॅचरली आहे. कारण काय होतं माहितीये का, आपली डिलिव्हरी झाल्यानंतर हे सर्व आपले अवयव आहेत ते लूज झालेले असतात, आपल्या शिरा नसा पूर्ण हलक्या झालेल्या असतात आणि अशा वेळेस जर आपण काही गोष्टींची काळजी नाही घेतली तर त्याचे आपल्याला परिणामही नंतर भोगावे लागतात. तर अशा वेळेस तुम्ही ते वावडंग्या शापाची जर दुरी घेत असाल, सर्वात पहिलं म्हणजे यामुळे तुम्हाला सर्दी, खोकला या गोष्टी लवकर होत नाहीत. कारण जेव्हा आपल्याला सर्दी आणि खोकला खूप लवकर आला म्हणजे आपली डिलिव्हरी झाली आणि काहीच दिवसात आपल्याला सर्दी झाली तर काय होतं की आपल्याला शिंक देताना, खोकताना टाक्यांवरती खूप प्रचंड ताण येतो आणि आपल्याला खूप भीती वाटत राहते, टाके लसतात, सलतात, दुखतात सुद्धा. आणि हा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपल्याला वावडंग शापाचा धूर आहे तो घ्यायचा आहे. आता हे वावडंग शापाचा धूर आहे ना माझ्या आजी द्यायची आणि या डिलेव्हरीमध्ये सुद्धा मी घेतलेला आहे. तर मी माझं जे पहिलं रुटीन आहे, माझं डिलिव्हरी नंतरचं जे सकाळचं रुटीन आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सरळ दाखवलेलं आहे की ही धुरी कशी घ्यायची. तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते की तुम्हाला एखादा विस्तव घ्यायचा आहे. आता सिटीमध्ये वगैरे तुम्ही कोळसे वगैरे अवेलेबल करा आणि त्याच्यावरती ना तुम्हाला रसरशीत कोळशांवरती हे वावडंगा शापा आहेत ना ते टाकायचे आहेत आणि त्याची छान अशी धुरी घ्यायची आहे. आता धुरी घेताना आपल्याला एखादं ब्लँकेट किंवा टॉवेल पूर्ण चेहऱ्यावरती ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून हा धूर आहे ना बाहेर पसरला जाऊ नये आणि पूर्ण तो धूर आहे ना आपल्या नाकामधून, तोंडामधून पूर्ण आपल्या बॉडीमध्ये जावा. आता यानं होतं काय, यानं होतं की आपल्याला डिलिव्हरी नंतर जे अंग सुजतं, वात होते, तर वात होत नाही आणि वातामुळेच आपल्याला बाकीच्या सर्व गोष्टी होत असतात. म्हणजे आपलं पोट सुटणं, अंग मोठं होणं, जाड होणं. तर हे वावडंगी आणि शापाचे धुरे आहे ना, हे आपलं आयुर्वेदिक आहे ना, जे की आपल्याला खूप छान प्रकारे सपोर्ट करत असतं, सल्ला देत असतं. पण आपण सध्या खूप साऱ्या केमिकलमध्येच गुंतलेलो असतो, त्यामुळे आपल्याला या आपल्या ज्या नॅचरली गोष्टी आहेत किंवा आपल्या वडिलोपार्जित ज्या गोष्टी चालत आलेल्या आहेत त्याच्याकडे आपलं लक्ष जात नाही. फक्त आणि फक्त या चार जरी टिप तुम्ही छान प्रकारे फॉलो केल्या ना तर तुम्ही स्वतःमध्ये रिझल्ट बघाल, तुम्हाला कुठेही वात आणि पोट राहणार नाही आहे. असं फ्लॅट अगदी तुम्ही स्लिम ड्रीम दिसणार आहात आणि तुम्ही स्वतःवरती भरभरून प्रेम करणार आहात. तर बघा, आता जर ज्या मैत्रिणींना पोट राहिलेलंच आहे आणि ते कसं कमी करायचं आहे तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. तर तुर्तास इथेच थांबूयात. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.